सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कांदा बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कामठी या बाजार समितीमध्ये तब्बल कांदा या पिकाला 5000 रुपये प्रति क्विंटलचा भाव मिळालेला आहे आणि येत्या 10 दिवसात कांदा या पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या आपल्या जिल्ह्यात कांदा या पिकाला किती बाजारभाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक 3339 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1700 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक 545 क्विंटलची. कमीत कमी दर 1200 रुपये, जास्तीत जास्त दर 1500 रुपये, तर सर्वसाधारण दर 1350 रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक 11,913 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक 16,730 क्विंटलची. कमीत कमी दर 100 रुपये, जास्तीत जास्त दर 1570 रुपये, तर सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणा. आवक 2 क्विंटलची. कमीत कमी दर 1600 रुपये, जास्तीत जास्त दर 2000 रुपये, तर सर्वसाधारण दर 1800 रुपये. पुढची बाजार समिती आहे पुणे. आवक 11,745 क्विंटलची. कमीत कमी दर 500 रुपये, जास्तीत जास्त दर 1600 रुपये, तर सर्वसाधारण दर 1050 रुपये. पुढची बाजार समिती आहे इस्लामपूर. आवक 50 क्विंटलची. कमीत कमी दर 800 रुपये, जास्तीत जास्त दर 1800 रुपये, तर सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढची बाजार समिती आहे कामठी. आवक 22 क्विंटलची. कमीत कमी दर 1100 रुपये, जास्तीत जास्त दर 5000 रुपये, तर सर्वसाधारण दर 4000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. धन्यवाद.